नमस्कार. आपल्याकडं साधारणतः भांडणामध्ये वगैरे किंवा फेसबुकवर, इंस्टाग्रामवर एक रील चालली आहे, ते आमच्याशी वाकडं त्याची नदीवर लाकडं, आमच्याशी वाकडं त्याची मसनवट्यात लाकडं, असलं काय काय बोललं जातं. पण याच वाक्याला जरासा मी वेगळ्या स्वरूपात तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. बाईशी वाकडं त्याची नदीवर राजकीय लाकडं अशी स्थिती आहे.
एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल.
ज्यानं ज्यानं म्हणून बाईसोबत पंगा घेण्याचा प्रयत्न केलाय आणि ज्यांनी बाईसोबत वाद घालण्याचा प्रयत्न केलाय किंवा तिला संपवण्याचा प्रयत्न केलाय, त्या त्या माणसाची अवस्था खूपच वाईट झाली आहे. बाईशी वाकडं त्याची नदीवर राजकीय लाकडं अशी स्थिती आहे. सगळ्यात मोठं उदाहरण तुम्हाला देशातलं सांगतो आणि मग एक महाराष्ट्रातलं सांगतो ना, मग पुढे आपण बाकीची उदाहरणं बघूया. सगळ्यात पहिलं उदाहरण म्हणजे अरविंद केजरीवालांचा दिल्लीत पराभव झाला. सलग 11 वर्ष सत्ता उपभोगणाऱ्या केजरीवालांना आपण दिल्लीत पराभूत होऊच शकणार नाही वाटत होतं. अगदी मोदींनी पुढचा जन्म घ्यावा घेतला तरीही माझा पराभव करता येणं शक्य नाही असं केजरीवालांना वाटायचं. पण केजरीवालांच्या नशिबात एक स्त्रीग्रह वक्री होता हे त्यांना कुठं ठाऊक होतं. स्वाती मालीवालला केजरीवालच्या माणसांनी मारलं आणि जो अपमान केला त्यानंतर जे काही पुढे घडलं ते सगळ्यांनी बघितलंय. एक बाई सुडानं पेटून उठते आणि मग सुरू होऊन जातो मास्तरच्या आयुष्याचा पिंजरा. जसा नाही तुंतुन घेऊन बोर्डावर नाचायला लावलं असं ती संध्या पिंजऱ्यामध्ये म्हणते आणि शेवटी कशी नशिबानं थट्टा आज मांडली म्हणत मास्तर तुंतुन घेऊन बोर्डावर उभा राहतो, तसंच केजरीवालांचा झालाय. म्हणजे केजरीवालांची सत्ता तर गेलीच गेली, पण दिल्लीत केजरीवालांचा पराभव झाला. हे झालं बाईशी वाकडं त्याची नदीवर राजकीय लाकडंचं एक उदाहरण. दुसरं एक उदाहरण तुम्हाला मला आवर्जून सांगायचं आहे, ते म्हणजे महाराष्ट्रातलं स्वप्ना पाटकर नावाच्या एका स्त्रीला जी त्यांच्यासोबतच कामाला होती, आबा म्हणायची, त्या स्वप्ना पाटकर सोबत संजय राऊतांनी पंगा घेतला. परिणाम, स्वप्ना पाटकर पुन्हा एकदा त्वेषानं पेटून उठल्या आणि त्यांनी या विरोधातला लढा सुरू केला. एकट्या स्वप्ना पाटकरांच्या तक्रारी, स्वप्ना पाटकरांची मागणी ही संजय राऊतांच्या मागे ईडीची पिढा लावायला कारणीभूत ठरली. लोक म्हणतात भाजपवाल्यांनी ईडीची पिढा लावली, लोक म्हणतात भाजपवाल्यांनी शोधून आणलं, कोणी म्हणतं किरीट सोमय्यांनी काढलं, कोणी म्हणतं कोणी काढलं, कोणी म्हणतं कोणी काढलं. पण मी म्हणतो ही ईडीची पिढा स्वप्ना पाटकरांच्या मागे कोणी लावली असेल, आपलं संजय राऊतांच्या मागे कोणी लावली असेल तरी स्वप्ना पाटकरांनी.
कारण स्वप्ना पाटकरांनी केलेल्या तक्रारी याच महत्त्वाच्या ठरल्या. बरं बरं चाललं होतं की चांगलं, स्वप्ना पाटकरांचा नवरा सुजित पाटकर राऊतांचा पार्टनर होता, सगळं छान चालू होतं. कुठे दुर्बुद्धी राऊतांना सुचली आणि ते फोन केला स्वप्ना पाटकरांना आणि मग ताबडतोब ती प्रॉपर्टी नावावर करून दे म्हटले. मग त्याच्या आधी माझी कॉलर पकडते का अशी धमकी दिली. आता कॉलर का पकडायची असते, कॉलर का पकडलेली असते, हे सगळे विषय चर्चेत कुठे येतात?
मंडळी, Analyser डिव्हाइन हे चॅनल आपल्याकडे सुरू आहे हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. Analyser डिव्हाइनच्या सबस्क्रायबरचा रेट घसरत चाललेला आहे. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक विषयांमध्ये अनालायझरच्या प्रेक्षकांची रुची नाही असं मला वाटतंय. तो प्रयोग सुरू ठेवायचा असेल आणि सनातन हिंदू धर्माविषयीच्या सत्यकथा, सनातन सत्यकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर Analyser डिव्हाइन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्याचे सबस्क्रायबरही वाढलेच पाहिजे.
संजय राऊतांनी बाईशी वाकडं घेतलं आणि संजय राऊतांची अवस्था वाईट आली. मग 100 दिवस 100 डेज जेलमध्ये गेले. एवढंच काय, उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला, उद्धव ठाकरेंचं चिन्ह गेलं, सत्ता गेली, सगळं एका बाईच्या पायात. उद्धव ठाकरेंची आजची अवस्था जी बिकट दिसतीये ना, ती सुद्धा एका स्त्रीच्या प्रकरणातूनच दिसतीये, आहे ना? अजूनही त्या केसचा तपास, त्या केसमध्ये काय होतं याचं भय, हे सगळं शिल्लक आहे. आणि जेव्हा अशी स्थिती येते तेव्हा सांगावं लागतं, बाईशी वाकडं त्याची मसनवाट्यात राजकीय लाकडं. अहो एवढंच काय, आपल्या महाराष्ट्रातल्या काकांच्या मागे पण एक बाईच लागली आहे की ही ती तक्रार आठवताय? एक कविता, हां, आता उरकवाली कविता, ती आता उरकवाली कविता कोण कोणासाठी लिहिली आणि त्या केतकी चितळे नावाच्या मुलीने ती कविता आपल्या फेसबुकवर काय डकवली आणि जे गोंधळ सुरू झाला, अटक काय केली, तिच्या अंगावर शाई काय फेकली, तिच्यावर भयंकर केसेस काय दाखल केल्या आणि परिणाम 60-70च्या जागा 10वर आल्या आणि 10 का दम दाखवावा लागला. अगदी न्यायालयानं सुद्धा सांगितलं, अहो एका मुलीच्या मागे एवढं लागायला तुम्ही खूप मोठे नेते आहात, असं करायचं नसतं. पण नाही, ऐकलं नाही, अडकवलं, बरेच दिवस अडकवलं, झालं जे काय व्हायचं ते घडलं आणि महाराष्ट्रातली राजकीय शक्तीच संपली. मंडळी, शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊत, केजरीवाल किंवा ज्या ज्या लोकांच्या राजकीय नुकसान झालं आहे त्यांचा त्यांचा विषय बघा. आणि हो, महाराष्ट्रातलं अजून एक ताजं ताजं उदाहरण द्यायचं राहिलं की करुणा येऊ दे करुणा करा, एका बाईचा शाप किती महागात पडला धनंजय मुंडेंना. झालं, एवढं मोठं प्रकरण मागं लागलं की त्याविषयी बोलायलाच नको.
मंडळी, हे असंच असतं. त्यामुळं शक्यतो कोणी उगाचच बाईचा ताण आपल्या मागे लावून घेऊ नये एवढंच आम्हाला सांगायचं आहे. त्यामुळं बाईसोबत ज्याचं वाकडं त्याची मसनवट्यात राजकीय लाकडे एवढं ठरवा. आणि राजकारण्यांना माझं सांगणं आहे, बघा कुणी असा शाप देत असेल तर शोधून घ्या, तपासून घ्या आणि शक्यतो ते टाळा. नमस्कार.